नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी डॉक्टर अभिलाषा गावतुरे. मी आपल्यासाठी बल्लारपूर बहात्तर विधानसभेच्या निवडणुकीत उतरली आहे. संपूर्ण जनतेचा आशीर्वाद मला मिळतो आहे. मी या क्षेत्रातील शेतकरी, कष्टकरी, कामकरी, शेतमजूर, महिला, विद्यार्थी, कर्मचारी या सगळ्यांसाठी उभी आहे. अतिशय झंझावती प्रचार सुरू झालेला आहे. संपूर्ण जनतेचा आशीर्वाद मला मिळतो आहे आणि अशातच विरोधकांना पराभवाची चिन्ह दिसू लागली आहे. त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि माझं खच्चीकरण करण्यासाठी माझ्या प्रतिमे चिखलफेक करण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. परवा त्यांनी आमच्या सी टी पी एसला बॅनर फाडले आणि काल पळसगाव येथे माझ्या बॅनरवर शेण फेकले. अतिशय निंदनीय कृत्य त्यांच्याकडनं होत आहे आणि नेहमीच जेव्हा जेव्हा महिला या व्यवस्थेच्या विरोधात लढायला तयार होते, या जनतेसाठी लढायला तयार होते, तेव्हा या महाराष्ट्रामध्ये महिलांना खच्चीकरण करण्याचं काम इतिहासात सुद्धा झालेलं आहे. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंच्या चरित्र हरण्याचे प्रयत्न झाले, सावित्रीबाई फुलेंवर चिखलफेक करण्याचा प्रयत्न झाला आणि काही दिवसापूर्वी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जेव्हा प्रतिभाताई उतरल्या होत्या त्यावेळेस सुद्धा त्यांच्या अश्रूवर राजकारण झालं. त्यांच्या म्हणजे भाऊ बहिणीच्या पवित्र नात्यावर सुद्धा काडीमा फासणारं वक्तव्य केलं गेलं, शिलाजीसारखे शब्द वापरले गेले, चुकीचं बोलून विरोधकांनी स्वतःचं रूप दाखवलं. तेव्हा सुद्धा तेव्हा सुद्धा आम्ही या सगळ्या घटनांचा निषेध केला आणि आज सुद्धा मी या घटनेचा निषेध करते. आणि संपूर्ण माझी जनता वीस तारखेला आपल्या बहिणीसोबत उभं राहून या सगळ्या लोकांना, हे जे महिला विरोधी आहेत, बहुजन विरोधी आहेत, त्यांना त्यांची जागा दाखवणारच आहेत आणि त्यांना धडा शिकवणारच आहेत. पण मी सुद्धा या घटनेचा पुन्हा एकदा निषेध करते. ही परत लोक ती सत्तेवर येऊ इच्छितात आणि अशा लोकांना धडा शिकवण्याची वेळ आहे, अशा लोकांना घरी बसवण्याची वेळ आहे आणि आपण या लढाईमध्ये माझा साथ द्याल. जय जिजाऊ, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय बिरसा.